मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील दहशतीचे अनेक किस्से समोर येत आहेत. याच दरम्यान एका मोठ्या फसवणुकीचा प्रकार समोर आला असून बीडमधील ऊसतोड मुकादमांनी गेल्या 2 वर्षात कोल्हापूरकरांची तब्बल 50 कोटी रुपयांहून अधिक फसवणूक केली आहे. त्यामुळे बीडची दहशत केवळ बीड जिल्ह्यापुरतीच सीमित नसून ती कोल्हापूरपर्यंत पोहोचल्याची चर्चा आता सुरू आहे. ऊसतोड मुकादमांच्या फसवणुकीच्या या प्रकरणात कोल्हापूरमधील 31 पोलीस ठाण्यांमध्ये 445 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. ऊसतोड मजूर पुरवण्यासाठी आधी पैसे घेतले जातात, परंतु प्रत्यक्षात मजूर न पाठवता पैसे हडपण्यात येतात. शिवाय पैसे मागायला गेलेल्या अनेकांना आणि एजंटांना जीवे मारण्याच्या धमक्या तसंच गंभीर मारहाण झाल्याच्या घटनासुद्धा घडल्या आहेत. गेल्या काही वर्षात कोल्हापूरमधील शेतकऱ्यांना बीडमधील मुकादमांच्या दहशतीचा अनुभव सातत्याने येतोय. ऊस हंगामासाठी कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात बीड आणि परळीमधून मजूर येतात. हंगाम सुरू होण्यापूर्वी कोट्यवधी रुपयांची मजुरी आगाऊ दिली जाते. मात्र गेल्या काही वर्षात पैसे घेऊन देखील टोळ्या न पुरवण्याचा प्रकार समोर आलाय. मजूर न आल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तर पैसे परत मागणाऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासादरम्यान बीडमधील मुकादम आणि फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये कनेक्शन असल्याचं समोर आलंय. याबाबत शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी बीडच्या मुकादमांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी दाखल गुन्ह्यांना फौजदारी स्वरूप देण्याची मागणी केली आहे. केवळ कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांची बीडमधील मुकादमांनी फसवणूक केली आहे. मजुरांची टोळी न पुरवण्याच्या फंड्यामुळे अनेकांचे पैसे अडकले असून काहींवर आत्महत्येची वेळ आली आहे. या प्रकरणामुळे बीडची दहशत पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पसरली आहे. कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी याबाबत आवाज उठवल्यानंतर पोलिसांनी विशेष मोहिमेद्वारे 445 गुन्हे दाखल केले. मात्र हे गुन्हे फौजदारी स्वरूपात नेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून होते आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.